आपण बघत आहात धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज, मराठी बातमी आपल्या हक्काची.
नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
बिलोली तालुक्यातील डोणगाव येथे डॉक्टर श्री गुरु एकशे आठ विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या कृपाशीर्वादाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमराज्य पारायण सोहळ्याचे दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस ते दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आले आहे. शिवनाम सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पहाटे चार ते सहा शिवपाठ, सहा ते आठ रुद्र अभिषेक, आठ ते नऊ परमरास्य पारायण, दहा ते अकरा प्रवचन आणि दुपारी बारा ते दोन पंगत प्रसाद व विश्रांती, दोन ते चार गाथा भजन, चार ते सहा शिवपाठ, श्री गुरु समवेत, सहा ते आठ महाप्रसाद, रात्री नऊ ते अकरा शिवकीर्तन व रात्री शिवजागर आदी कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार व गायक वादक आदींची उपस्थिती लाभणार आहे. दिनांक सोळा मे रोजी प्रसाद कीर्तन संपल्यानंतर भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तरी परिसरातील भाविकांनी ह्याचा लाभ घ्यावे असे आवाहन समस्त गावकरी मंडळी डोणगाव बु यांनी केले आहे. बिलोली प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, तळणीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.